Good morning friends. आपण आत्ता जे पाहणार आहोत त्यापासून पुढचा म्हणजे हा जो हे ते 1, 2, 3 ब्रिज दिसत असतील त्याच्या पलीकडेपर्यंत आपण आपला व्हिडिओ केले होते मागचे. तर आता इनफॅक्ट अडचण अशी आहे की मध्ये इथे खूप कामं चाललेली आहेत, त्यामुळे मला तिकडून असं नदीच्या कडेने येता येणं, त्यामुळे मी पुढे ह्या ब्रिजच्या पुढे येऊन हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण पाहू शकतो आहे वरून मेट्रो चाललेली आहे, जी की इकडून आलेली बंडगार्डनकडनं आणि इकडे Yerawadaकडे चाललेली आहे. मधला जो ब्रिज दिसतो आहे तो इंग्रजांनी बांधलेला बंड गार्डनचा ब्रिज, की जो आता वापरात नाही आहे, केवळ पादचाऱ्यांसाठी आहे, म्हणजे मॉन्युमेंट करून ठेवलेलं आहे त्याचं. आणि त्याच्या शेजारी जो ब्रिज दिसतो आहे तो आत्ता नवीन बांधलेला ब्रिज आहे, जो पहा हा अलीकडचा आहे तो. तर आपण तिथून इथून येणं शक्य नव्हतं म्हणून मी हा ब्रिज क्रॉस करून आलेलो आहे. आणि इथे आपल्याला कामाची प्रोग्रेस असं दिसत असेल. हे पाहूयात. समोर कल्याणी नगर आपलं कोरेगाव कल्याणी कोरेगाव पार्ककडे, पुणे स्टेशनकडे, रुबी हॉलकडे जाणारा रस्ता. ही आपली नदीच्या कडेने <clears throat> नदी सुशोभीकरणाची चाललेली कामं. आणि इथलं स्टेटस जर पाहायचं म्हटलं तर Yerawadaजवळचं. तर आपण या बाजूने जर सरळ गेलो तर तो समोर मला नेकेड आयने कल्याणी नगरचा ब्रिज दिसतोय, तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात. पण मला माहिती नाही तिथपर्यंत आपण पोहोचू, म्हणजे या रस्त्याने पोहोचू की नाही, पण जितकं शक्य आहे तितकं आपण जाण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे मी या रस्त्याने म्हणतो आहे, असं पुढे पुढे आपण पलीकडच्या बाजूने नदी सुधारण्याची कामं 5 व्हिडिओमध्ये केलेली आहेत, म्हणजे मुंढव्यापासून ते संगम घाटापर्यंत. त्याच्यानंतर अलीकड म्हणजे ह्या बाजूचे कामं आपण आत्तापर्यंत 3 व्हिडिओ झालेले आहेत आपले आणि हा चौथा व्हिडिओ. तर आपण असं पुढे जाऊयात, म्हणजे ह्या बाजूने कल्याणी नगर ब्रिजच्या दिशेने. तर आपण समोर पाहू शकतो ही मुळा मुठा नदी आणि ही इथे चाललेली नदी सुधार प्रकल्पाची कामं. या रस्त्याने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. आत्ता मी इनफॅक्ट जो उभा आहे तो Yerawada च्या चौकामध्येच म्हणूयात. आपण निघालो आता ह्या दिशेने, म्हणजे कल्याणी नगरच्या दिशेने. आणि आपण पाहू शकतो ही कामं, नदीपात्रातली कामं. समोरच्या बाजूला जर पाहिलं तर पूर्ण बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. इनफॅक्ट फायनलच म्हणूयात. म्हणजे दूरपर्यंत जर आपल्याला दिसत असेल तर मला माहिती नाही आहे तिथपर्यंत आपण पोहोचू की नाही, कारण मध्ये बरंच काम वेगात चालू आहे आणि खोदून ठेवलेलं आहे. तो पाहतो मुंगूस चालला आहे, मला आडवा मुंगूस गेला आहे. असं आपण निघालो सरळ नदी कडेने कल्याणी नगरच्या दिशेने. असं आपण मागून येतो आहे, म्हणजे Yerawada कडून असं जायचं आहे आपल्याला. आपण या दिशेने आलो आहोत, म्हणजे Yerawada च्या दिशेने, आणि हे कामं पाहतो आहोत. समोरची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, इथे चाललेली आहेत, इथे खूपच जास्त मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत, कारण ह्याला वेळ लागलेला आहे बराचसा. इथे फारच अवघड आहे रस्ता, पुढे जाता येईल की नाही मला कल्पना नाही आहे. आणि मी जर उभं कुठे आहे म्हटलं तर हे समोर जे दिसतं आहे ते Yerawada मेट्रो स्टेशन, म्हणजे इकडून डावीकडनं आलेली रुबी हॉलकडनं आणि उजवीकडे चाललेली रामवाडीकडे. आणि मागे जर पाहायचं असेल आपल्याला तर समोर जे दिसतंय ते कोरेगाव पार्क. आपण निघालो ह्या दिशेने, कल्याणी नगरच्या दिशेने, पण पुढे स्कूटर जाते की नाही मला माहिती नाही आहे मला. पण जर जात असेल तर जाऊ, अदरवाईज पुन्हा फिरून पुढे जाऊयात. जाऊ शकेल आपली स्कूटर पुढे. या दिशेने पुढे आपण तो समोर जर कल्याणी नगरचा ब्रिज दिसतोय तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूयात. आपण आहोत Yerawada च्या दिशेने आणि कल्याणी नगरच्या दिशेने चाललेलो आहोत. असं इकडे जाऊयात पुढे. अशा अवघड वाटेने मी इथपर्यंत पोहोचलो आहे, कारण मला दूरवरून दिसत नव्हतं जाता येईल की नाही ते, पण ठीक आलो आहे आपण आता पलीकडे. आणि समोर जशी जी कामं दिसत आहेत आपल्याला, तसं आत्ता आपण जिथे उभं आहोत तिथे होणार आहेत कामं. हे पहा समोर मी कल्याणी नगरच्या कोरेगाव पार्कच्या दिशेने दाखवतो आहे. हे मध्ये नदीपात्र <clears throat> आणि ही चालू असलेली कामं, म्हणजे Yerawada च्या दिशेनं.
आणि आपण असं पुढे निघालो आहेत समोर तिकडे <clears throat> कल्याणी नगरच्या दिशेने जाऊयात अजून पुढे. आणखी थोडं पुढे आल्यानंतर पहा, <clears throat> इकडे आपल्याला खूप जास्त प्रमाणात कामं झालेली दिसत आहेत. जर पाहायचं झालं तर हे नदीपात नदी आणि समोरच्या बाजूला जशी कामं चालली आहेत तसं इकडे होतील असं आपण मानूयात. आपण आलोत, मी परत एकदा दाखवतो मागून. हे पहा, त्या दिशेने आलो, या दिशेने आलो आहे. इथे मशिनरी, हेवी मशिनरी वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत आणि हे अशी इथं कामं चाललेली आहेत. आपण जाऊयात आता असं पुढे ह्या दिशेने, म्हणजे कल्याणी नगरच्या दिशेने. तर पुढेही आणखी मला काय अडथळा आहे की नाही माहिती नाही आहे, पण प्रयत्न तर करूयात. असं आलो आहे आपण आणि हे पाहतो आहे मागे Yerawada च्या दिशेने आपण त्या दिशेने आलेलो आहे, असं चाललेलो आहे. आणि इकडे ही जी कामं झालेली आहे ते पाहण्याचा प्रयत्न करतो आहे. मध्ये मुळामुठा नदी, हे पहा किती बकाल झालेली आहे. आणि असं पुढे निघालो आहे कल्याणी नगरच्या दिशेने. आता मला मी सारखं सारखं म्हणतो आहे की मला जाता येईल की नाही माहिती नाही, कारण अशा अडथळे आहेत. जाता आलं तर जायचं, नाही जाता आलं तर परत फिरायचं. पुढे जर जाता आलं तर जायचं, नाहीतर परत फिरायचं. हे पहा, या दिशेने निघालो आहे आपण कल्याणी नगरच्या दिशेने. ही जी मेट्रो आहे ती नगर रोडला क्रॉस करून इकडे कल्याणी नगरकडे चालली आहे. आपण या दिशेने निघालोत. आपण असं आलेलो, मागून आलेलो आहे आणि इथे पोहोचायला मला खूप अडथळ्याने आपण पोहोचलो इथे खरं. हे पहा, या असल्या चिखलामधनं आपली EV येणं जरा अवघड होतं, पण इनफॅक्ट आलो आहे तर खरं असं. तर आपण असं निघालो आहे. ही झालेली कामं आपण पाहू शकतो आहे. समोरसुद्धा कामं वेगातच चालू आहेत, इकडेसुद्धा वेगातच चालू आहेत. आणि असं निघालो आहे आपण कल्याणी नगरच्या दिशेने किंवा मुंढव्याच्या दिशेने म्हणा. हे मागून आलेलं असं Yerawada च्या दिशेने आलेलं आहे. अजून जाऊयात पुढे, जितकं जाता येईल तितकं, नाही जाता आलं तर परत फिरूयात. मी आता ऑलमोस्ट हा जो Yerawada ब्रिज जो दिसतो आहे त्याच्या आणि मागे जर थोडाफार दिसत असेल आपल्याला कल्याणी नगरचा ब्रिज, त्याच्या सेंटरवर उभा आहे.
सेंटरवर का म्हणायचं तर हे पहा, आपण हे असं आलेलो आहे आणि इकडे निघालो आहे. तो आता मला कल्याणी नगरचा ब्रिज नेकेड आयने सुद्धा व्यवस्थित दिसू लागला आहे. आणि इकडून आपण येरवड्याच्या दिशेने आलोत, असं निघालोत. इथे हा वॉकिंग प्लाझा वगैरे होत असावा, जसा की समोर चाललेला दिसतोय. आणि ही झालेली कामं आपल्याला आपण पाहू शकतोय. ठीक आहे, चला जाऊयात पुढे. हे आपण पाहू शकतोय हा वॉकिंग प्लाझा. ही समोरनं जर दिसत असेल ती मेट्रो कल्याणी नगरच्या दिशेने आलेली आहे, Yerawadaच्या दिशेने चाललेली आहे. आणि हे वनाचं संरक्षण किंवा झाडांची कत्तल खूप कमी प्रमाणात केलेली आहे. जास्तीत जास्त जितकी काळजी घेता येईल तेवढी घेतलेली आपण प्रत्यक्षात पाहू शकतोय, म्हणजे समोर पहा. आणि हा वॉकिंग प्लाझा इथे होतो आहे. आपण असं मागून आलो, Yerawadaच्या दिशेने आलो आहे. आणखी एक मेट्रो आली, ती कल्याणी नगरच्या दिशेने चालली आहे. आणि हे इथे कामाचं स्टेटस जर आपण पाहू शकलो तर असं दिसतं आहे. समोरच्या बाजूला सुद्धा ही अवघड काम आहेत आता खरं, आणि ऐन पावसाळ्यात ही चालू आहेत. असं निघालो आहे खरं तर आपण पुढे, पण मला थोडंसं अवघडच दिसतं आहे. तरी प्रयत्न करूयात, आणखी जर जाता आलं तर जाण्याचा प्रयत्न करूया. आपण असं आलेलो आहेत. जाऊयात पुढे. अतिशय मोठा अडथळा पास करून तर आपण इकडून आलो आहे. समोर दिसत असेल ते Yerawada मेट्रो स्टेशन, त्या दिशेने आलेलं आहे. आणि आपण ही कामं पाहतो आहोत नदी सुधार प्रकल्पाची. इकडे आपण कल्याणी नगरकडे निघालेलो आहे. आणि इथल्या कामाचं स्टेटस असं आहे. हो, तुम्ही असं मागून आलो होत आपण Yerawadaच्या दिशेने आणि कल्याणी नगरच्या दिशेने किंवा मुंबईच्या दिशेने निघालो आहे. मी मध्ये आत्ता म्हणलं म्हणजे झाडांची काळजी घेतलेली आहे. ते हे पाही समोर गर्द झाडी आहेत आणि इथे कुठलीही तोडफोड झालेली नाही आहे, ॲज it is ठेवलेली आहेत. आणि हे सर्व अडथळा पार करून हे नदी सुधार प्रकल्पाची कामं चालू आहेत. आपण या दिशेने निघालो आहे. माझ्या मागे मी परत दाखवत किती गर्द झाडी आहेत पहा.
त्याला कमीत कमी हार्म होईल असं केलेलं आहे, हानी कमीत कमी हानी पोचेल असं पाहिलं गेलं. आणि आपण निघालो होतो असं पुढे. मी म्हटलं ना, वृक्ष संवर्धन किंवा झाडाची कमीत कमी हानी होईल हे पाहिलेलं आहे. तिथे पहा किती गर्द झाडी आहेत. आपण असं आलेलो आहोत येरवड्याच्या दिशेने. इथे एक घाटच म्हणूयात, घाट बनवण्याचं असेल, नदीपात्रातला घाट. समोर कल्याणीनगर, कोरेगाव पार्क आणि आपण ह्या दिशेने निघालो आहोत. या दिशेने आता कल्याणीनगरकडे पोचू आणि असं आपण येरवड्याच्या दिशेने. आणि कामाचा वेग इथे जास्त एवढा करता की फार उशिरा इथली कामं सुरू झाली होती. ती समोरून कल्याणीनगरकडनं येत असेल मेट्रो, येरवड्याच्या दिशेने जाते आणि आपण असं या दिशेने निघालो म्हणजे कल्याणीनगरच्या दिशेने. ही मेट्रो येरवड्याच्या दिशेने जाते. जाव्यात पुढे या दिशेने. तो पहा, तो समोर मला कल्याणीनगरचा ब्रिज आता स्पष्ट दिसायला लागलेला आहे आणि आपण असा मागून आलो आहोत म्हणजे येरवड्याच्या दिशेने. खरं अवघड रस्ता होता फार, पण आलो आहे आता. हे पहा, असं या दिशेने निघालो होतो आपण. तर पुन्हा पाहू शकतो आपण समोर झालेली कामं, म्हणजे कल्याणीनगर कोरेगाव पार्कच्या दिशेने चालत असलेली कामं आणि ही इकडे येरवड्याच्या दिशेने होत असलेली कामं. आपल्याला इकडे जायचं आहे, म्हणजे मागच्या बाजूला येरवडे कल्याणीनगरच्या दिशेला जायचं आहे. आता मी थोडा निर्धास्त आहे, कारण नक्कीच मला आता इथून बाहेर पडता येईल. याच्या अगोदर असं वाटत होतं की कुठून मागं बाहेर पडता येईल की नाही, पण आता मी या रस्त्याने सरळ गेलो तर कल्याणीनगरला बाहेर पडू शकतो आहे. पुन्हा मागणं ना 360 डिग्रीमध्ये आपण मागून आलेलो आहोत, असं म्हणजे येरवड्याच्या दिशेने आलेलो आहे. मी 360 एवढ्यासाठी दाखवतो आहे की जेणेकरून आपल्याला मागे कल्याणी कोरेगाव पार्कच्या दिशेची सुद्धा कामं थोडीफार दिसू शकतील. आणि इकडे आता पुन्हा मी मागच्या बाजूला माझी जो आहे ते आपली मेट्रो जी कल्याणीनगरकडनं येरवड्याच्या दिशेने गेलेली आहे.
जाऊयात आपण आता ह्या दिशेने, म्हणजे पुन्हा पुढं परत पुढे कल्याणी नगरच्या दिशेने आणि तिथे व्हिडिओ एंड करूयात. चला तर ऑलमोस्ट पोहोचलो आहे आपण आता कल्याणी नगरच्या दिशेला. आपण Yerawada च्या दिशेने आलेलो आहोत आणि इथली कामं जास्त वेगात झाली म्हणा किंवा ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहेत असं गृहीत धरू शकतो, केवळ ह्या झाडांच्या वाढीनुसार मुळे. आणि हे फ्लोरिंग वगैरे तर पण पूर्ण झालेलं आहे, म्हणजे फायनल आहेत. आणि समोर तो कल्याणी नगरचा ब्रिज दिसतो आहे. इनफॅक्ट अजून इथूनसुद्धा एक पॅसेज असेल कदाचित भविष्यामध्ये, की जो पलीकडे एक मेन रोड आहे, त्या रोडवरनं येऊन या नदी सुधारणा प्रकल्पात येण्यासाठी. हा झालेलं पूर्ण काम आणि आपला व्हिडिओ इनफॅक्ट खरोखरच खूपच मोठा होत असेल. हा इथपर्यंत आपण हा पॅसेज पाहिलेला आहे. चॅनल लाईक करा, चॅनल शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. God bless all of you. मागे आपली मेट्रो चाललेली आहे पहा.